नमस्कार मंडळी, सुवर्णाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक शेंगाचं वरण कसं बनवतात ते, आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि टेस्टला पण खूप छान वरण लागतं हे. तर सगळ्यात पहिले मी हे वरण मस्त शिजून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, असं छान शिजवून त्याला मस्त घोटून वगैरे घेतलेलं आहे मी आहे. आता हे बघा, ह्या शेवग्याच्या शेंगा मी कट करून छान घेतलेल्या आहेत, धुवून पण घेतलेल्या आहेत ह्या शेंगा. आणि आता मी ह्या वरणामध्ये सोडून देणार आहे शेंगा. हे बघा, हं? आता ह्याच्यानंतर हे बघा, मी इथे चिंच भिजून घेतलेली आहे, चिंच भिजून घेतलेली आहे. आणि आता ह्या चिंचेचा कोळ मी ह्या डाळीमध्ये घालून घेणार आहे. छान असा कोळ करून घ्यायचा आहे. आणि कोणाला जर चिंच घालायची नसेल, नुसतं टमाटा घालायचा असेल तरी पण चालेल. आणि मी चिंच पण घालणार आहे आणि टोमॅटो पण टाकणार आहे याच्यामध्ये. त्याची चव पण अप्रतिम येते, तुम्ही तसं पण करून ट्राय करून बघू शकता. आता हे बघा, छान असा आपला चिंचेचा कोळ झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. लगेच आपल्या डाळीचा कलर हा चेंज होऊन जातो. आपल्याला जेवढं आंबट लागत असेल, कोणी आंबट कमी खात असेल त्याप्रमाणे तुम्ही चिंच कमी जास्त करू शकता किंवा डायरेक्ट टोमॅटो घालून पण करू शकता. पण टोमॅटोनी माझ्या मते टेस्ट तेवढी छान येत नाही. आता मी याच्यात थोडंसं पाणी ॲड करते. मी ते इथे कोथिंबीर कट करून ठेवले, कढीपत्ता धुवून ठेवला आहे. आता एक टोमॅटो घेते मी. ह्याला ना थोडंसं असं मोठ्या स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण टेस्टला पण छान लागतो आणि दिसायला पण डाळीमध्ये एकदम मस्त दिसतो हा टोमॅटो. बघू शकता तुम्ही, जास्त हे आंबट नाही आहे टोमॅटो, म्हणून मी हा पूर्ण एक टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, मस्त असं कट करून घ्यायचं आहे. आणि इकडं तर मी डाळ उकळत ठेवावर आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पुढचं साहित्य घालून घ्यायचं आहे. मी ते तुम्हाला दाखवते. आता मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहे. आपल्याला ना हे शिजतानाच ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तुम्हाला आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, हे तुम्हाला मी नेहमी बोलतेच. हे बघा, आता कढीपत्ता घालून घेणार, त्याच्यानंतर कट केलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर हा टोमॅटो, हा पण आपल्याला डाळीत सोडून द्यायचा आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, आणि ही शेवग्याची शेंगाचं तर तुम्हाला काही सांगायलाच नको, कारण शेवग्याची शेंग हे किती पौष्टिक असते हे प्रत्येकाला माहितीच आहे. सध्या मार्केटमध्ये शेवग्याच्या शेंगाचा भाव पण खूप आहे, खूप महाग आहे ही शेंग. आमच्या इकडे ह्याचा भाव ऐंशी रुपये ते नव्वद रुपये पाव चालू आहे, पाव. तर मग आता भरपूर दिवस झाले होते, मग मी काही शेंगा आणलेल्याच नाही. काल शेंगा घेऊन आली आणि मी बोलले चला आज आता डाळ बनवते आणि तुमच्याशी पण शेअर करते कशी बनवते हे बघा. आणि अशी डाळ खाण्यापेक्षा ही शेंगा टाकून केलेली डाळ एकदम पौष्टिक लागते आणि एकदम छान लागते. आणि ही अशीच डाळ म्हणजे ह्या शेंगाचीच डाळीचा मी दुसराही प्रकार करते. ही डाळ ना ही डाळ माझ्या सासूबाई बनवतात, ती मी तशा पद्धतीची आज डाळ बनवलेली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करते. आणि दुसरी पद्धतीची जी डाळ आहे किंवा किंवा वरण, ते माझ्या आईच्या पद्धतीचं ती कशी बनवते ते पण मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आता आपल्याला ह्याला छान असं पंधरा मिनटं पंधरा ते सोळा मिनटं छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शेंगा त्यात शिजतील. आपण ह्याच्यामध्ये कच्च्याच शेंगा घालून घेतलेल्या आहेत, उकडून वगैरे काही शेंगा घेतल्या नाही. उकडल्यानंतर त्याच्यातले विटॅमिन्स वगैरे सगळं निघून जातं, म्हणून मी काही शेंगा उकडल्या नाही, डायरेक्ट डाळीत टाकलेले आहेत. आता आपल्याला उकळी आली ना, आता आपल्याला ह्याच्यामध्येच मीठ घालून घ्यायचे चवीप्रमाणे, कारण त्या शेंगांना पण मीठ लागतं आणि टेस्ट पण छान येते. आता ह्याला छान मिक्स करू देते आणि ह्याला आता शिजत ठेवते आणि मग दाखवते. बघा आता आपलं इथे छानपैकी वरण शिजलेलं आहे. बघा आता आपल्याला शेंग शिजले का नाही ते चेक करायचे, दाखवते एक चेक करून तुम्हाला. आपली शेंग छानपैकी शिजलेली आहे, बघ बघितलं का तुम्ही, तुटली ती शेंग. आता मी ही डाळ काढून घेते. कलर बघू शकता किती सुंदर कलर आलाय डाळीचा, बघा किती छान छान दिसते डाळ हे बघा. तुम्ही खाल तर एक नंबर. तुम्हाला वाटेल का ही डाळ सांबारसारखी लागेल, पण तशी अजिबात लागणार नाही. आणि ही हैदराबादच्या पद्धतीची डाळ आहे. हे बघा आता मी इथे कढई, आता मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. फोडणी करून घेऊया आपण. पातळ असल्यामुळे लगेच गरम होऊन जाते तडक्याची कढई, छोटीशी आहे. छान असं गरम करून घ्यायचंय. आता आता आपल्याला मी दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा छान चॉप पण करून घेतलं आहे. आता मी हे तेलात सोडणार आहे.
थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची, कच्ची ठेवायची नाही, चव नाही लागत ती. आणि जिरं आणि गॅस बंद. अशी आपली मस्त फोडणी रेडी झालेली आहे. ही फोडणी आपल्याला बघा किती सुंदर डाळ झाली आणि कलर पण एक नंबर आणि स्मेल पण खूप छान येतोय. आणि माझी ही शेवग्याच्या शेंगाच्या डाळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.